अशी अशी ही दाल खिचडी ज्यावेळेला तुम्ही हे खायला घेता त्यावेळेला वरून तुपाची धार अवश्य घ्या. याच्यासोबत लोणचं, पापड, भाजलेला पापड पण छान लागते. नक्कीच एकदा करून बघा तुम्ही. मसूर डाळ, हे तमालपत्र, उडीद डाळ, ही मूग डाळ, ही कोथिंबीर, हे तांदूळ. तूप, तूप आणि तेल फोडणीसाठी वापरायचं. हे जिरे, पालक, हे डाळ आणि तांदूळ आहे, हे अर्धा तासाकरता खिचडी बनवायच्या अगोदर अर्धा तास भिजत टाकायचे. हळद, हिंग, तांदूळ आणि डाळ. आता ह्यात तांदूळ एक वाटी आणि त्याच वाटीनं डाळ एक वाटी. ह्यात पाणी मी सहा ते सात वाट्या घालतो, म्हणजे हे छानपैकी शिजून एकदम छान, ह्याला आमटीची पण गरज लागत नाही, असं हे खिचडी तयार होते. मीठ, असं हे गरम गरम भातावर तूप टाकून एकदम छान लागतं हे. यासोबत तुम्ही पापड भाजलेला, लोणचं घेऊन खाऊ शकता. नमस्कार. ही डाळ तांदळाची मिक्स खिचडी आरोग्यासाठी फारच उत्तम आहे. आपण कुकरला सगळं फोडणी टाकून घेतली, डाळी टाकून घेतल्या, सगळं झालं की पाणी ओतून झालं की ते पाच ते सहा शिट्या काढून घ्यायच्या. सहा शिट्यानंतर कुकर बंद करायचा आणि मग थंड झाल्यानंतर ते आपण खायला घ्यायचं. ह्यात पालक आहे, सगळ्या डाळी आहेत, आपल्या आरोग्यासाठी लागणारं जेवढं जेवढं महत्त्वाचे घटक आहेत ते सगळे ह्या खिचडी एका खिचडीमुळे पूर्ण होतात. त्यामुळे लहान मुलं, म्हातारी माणसं, कुठल्याही वयाच्या माणसांना पचनास एकदम हलकी आणि खाण्यास अतिशय रुचकर अशी खिचडी तयार होते. एकदा करून नक्कीच बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.